श्री क्षेत्र Ganpatipule कोकणाच्या कुशीत वसलेलं निसर्गरम्य तीर्थक्षेत्र. मुंबईपासून साधारण तीनशे तीस ते तीनशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण म्हणजे शांतता, समुद्र, भक्ती आणि निसर्ग यांचं अनोखं संगमस्थान. समुद्रकाठच्या वाळूत उभं असलेलं स्वयंभू श्री गणपतीचं मंदिर हेच येथील मुख्य आकर्षण. समुद्राच्या लाटांशी जणू संवाद साधत उभं असलेलं हे दर्शन स्थळ प्रत्येक भक्ताच्या मनात अद्वितीय स्थैर्य निर्माण करतं. मंदिरात मिळणारी प्रसादाची गरम गरम खिचडी, सोबत मोदक आणि नारळ—ही चव मनात कायमची घर करून जाते. गणपतीपुळ्याचा सूर्यास्त तर इथल्या सौंदर्याचा कळस. केशरी, गुलाबी, सोनेरी असे रंग समुद्रावर उतरतात आणि हळूच पाण्यात विरघळून जातात. समुद्राच्या लाटा आणि मंद वाऱ्यातला हा दृश्यानुभव कॅमेरात कैद करण्यापेक्षा मनात साठवण्यासारखा. मुंबईहून येताना डोंगराची वळणं, कोकणी घरं, नारळाच्या बागा आणि अधूनमधून दिसणारा समुद्र—संपूर्ण प्रवासालाच वेगळं सौंदर्य देतात.